दसरा झाला आणि आता दिवाळीची वेळ लागली आहे सर्व गृहिणींना. प्रत्येक किचनमधून आपल्याला आता पदार्थांचा घमघमाट येणार आहे. चकलीची भाजणी असू दे किंवा अनारशाची तयारी असू दे, ह्या सगळ्याचा आपल्याला घमघमाट येणार आहे. खुसखुशीत अनारसे होण्यासाठी काय काळजी घ्यायची आणि अचूक प्रमाण कसं असलं पाहिजे ते आज सांगते. नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज गुरुवारी मी तांदूळ भिजत घालत आहे. त्यासाठी मी दोन ग्लास तांदूळ घेतले, शीख भरून घ्यायचे आहे. आता ते दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे, तीन दिवस पाण्यात ठेवायचे आहेत. तांदूळ भिजेल एवढं पाणी घालायचं. आता आज शुक्रवार, आज आपण याचा तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्यायचे आणि पाणी काढून घ्यायचं. परत तांदूळ भिजेल एवढं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं. संध्याकाळी परत एकदा पाणी बदलायचं. आज शनिवार, तांदूळ हलक्या हाताने धुवून पाणी काढून घ्यायचं आणि नि पाणी निथळू द्यायचं आणि स्वच्छ सुती कापडावर फॅनखाली तांदूळ सुकवायचे. तांदूळ कडक सुकवायचे नाहीत, थोडेसे ओलसरच राहायला हवे. आता मी साखरेचं प्रमाण सांगते. ज्या ग्लासनी आपण तांदूळ घेतले होते त्याच ग्लासनी साखर घ्यायची आहे आपल्याला. पण तांदूळ आपण शीख भरून घेतले होते आणि साखर शीख काढून घ्यायची आहे. तांदूळाचं आणि साखरेचं हे एकदम अचूक प्रमाण आहे. तांदूळ सुकत आहेत तोपर्यंत आपण साखर बारीक करून घेऊ. तांदूळ आपल्याला जास्त कोरडे करायचे नाहीत. हाताने तांदळाचा चुरा होईल इतपत ते सुकायला हवे, जास्त कडक व्हायला नको. आता आपण तांदूळ मिक्सरमधून काढूया. छान बारीक व्हायला पाहिजे आणि बाकी तांदूळ झाकून ठेवायचे. कापड ओलसर असतो त्यामुळे त्या तांदळाला ओलावा राहतो. आणि हे तांदळाचं पी मिक्सरमधून काढलेलं गाळून घ्यायचं, मैद्याच्या चाळणीने गाळून घ्यायचं, बारीक चाळणीने. छान बारीक पीठ व्हायला पाहिजे, जास्त कण राहायला नको तांदळाचे. असं प्रत्येक वेळी पीठ गाळायचं आणि जे चाळण राहतं ते सुद्धा तांदळात घेऊन गाळून घ्यायचं. आता पीठ छान बारीक झालं आहे. त्यात आपण एक चमचा तुपाचं मोहन घालूया. थंडच तूप घातलं आहे मी. तूप पूर्ण पिठाला लागेल असं चोळायचं. गुळाचे करत असाल तर तूप घालायची गरज नाही, साखरेचे आहेत म्हणून ह्याला तुपाचं मोहन लागतं. पूर्ण पिठाला तूप लागेल असं छान चोळून घ्यायचं आहे. आणि आता पिठी साखर आणि हे तांदळाचं पीठ असं हातात गो घेतल्यानंतर गोळा होईल असं पीठ असायला हवं. आता ही पिठी साखर आणि तांदळाचं पीठ आपण मिक्स करूया. कोरडं दिसायला दिसत असलं तरी तांदळाला थोडासा ओलावा असतो, त्यामुळे हे भिजवल्या जातं, त्याचे उंडे होतात. त्यात साखर, पाणी किंवा दूध घालायची अजिबात गरज नाही.
साखरेला पाणी सुटतं आणि पिठात ओलावा असतो, त्यामुळे त्याचे गोळे आपोआप होतात. छान चोळलं की त्याचे असे गोळे करून ठेवायचे. अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत मी, तर अर्धा किलोचे जवळपास पाच सहा असे एवढे मोठे पाच सहा गोळे होतात. आता हे पीठ आपल्याला डब्यात भरून ठेवायचं आहे. आठ दिवसानंतर अनारसे करू शकतो. महिनाभर तरी हे खराब होत नाही.